उमेद'ला स्वतंत्र विभागाचा दर्जा अन् कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच द्या, खासदार प्रतिभा धानोरकर. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील उमेद हजारो कर्मचाऱ्यांच्या आणि 84 लाख ग्रामीण कुटुंबाच्या भवितव्यासाठी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी दिल्ली येथे केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांची भेट घेतली. उमेदमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शोषण थांबवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी खासदारांनी थेट केंद्रीय स्तरावर हा प्रश्न मांडला असून यावर सकारात्मक मार्ग काढण्याचे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले आहे. उमेद अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासकीय समकक्ष पदाचा दर्जा मिळावा आणि या अभियानातील स्वतंत्र विभागाची मान्यता द्यावी, ही मुख्य मागणी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी यावेळी लावून धरली. मार्च 2026 नंतर समुदाय संसाधन व्यक्तीचे मानधन शासनाकडून बंद करून ते लोकसंचालित संस्थांमार्फत देण्याचा निर्णय झाला आहे. तो रद्द करण्याची विनंती त्यांनी केली. तसेच आशा स्वयंसेविकाप्रमाणेच उमेदच्या कर्मचाऱ्यांना 10 लाख रुपयाचे विमा संरक्षण लागू करावे आणि ग्रामस्तरावरील महिलांना ग्रामसखी म्हणून अधिकृत ओळखपत्र द्यावे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. या भेटीदरम्यान खासदार प्रतिभा धानोरकर यांनी कर्मचाऱ्यांच्या पगारातील अनियमितता, प्रलंबित पदोन्नती आणि बदली प्रक्रिया यांसारख्या तांत्रिक व प्रशासकीय अडचणींची माहिती मंत्र्यांना दिली.